सध्या जिकडे तिकडे एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे पुष्पा, पुष्पा, पुष्पा. Pushpa2 हा चित्रपट सध्या आला आहे, प्रचंड मार्केट गाजवतोय. कोणी हे चित्रपट पाहायला जात असताना ट्रेन खाली जात आहे, कोणी चित्रपट लावला नाही म्हणून पडदे फाडतंय, काचा फोडायला चालू आहेत आणि अशा पद्धतीच्या बातम्यांना आता ऊत आला आहे. पुष्पा हा चित्रपट चर्चेत ठरला एवढंच नाही तर या चित्रपटाची जी बुकिंग झाली, ॲडव्हान्स बुकिंग, तर ती 100 कोटीपेक्षाही जास्त होती. आणि ही बातमी वाचली आणि कुठंतरी त्या बातमीवरती 2 मिनटं मी तसा शांत होतो. चित्रपट यायच्या अगोदर 100 कोटीची ॲडव्हान्स बुकिंग. एका बाजूला चित्रपट रिलीज व्हायच्या आधी 100 कोटी एवढी बुकिंग होते आणि दुसऱ्या बाजूला आम्ही उन्हातान्हात राबून रस्त्यावरती मेथीच्या जुड्या घेऊन बसलं तर 10 रुपयाला सुद्धा एक मेथीची जुडी लोकांना जड वाटायला लागते. मग हे नेमकं का घडतं? जी लोक 100 कोटी एवढी ॲडव्हान्स बुकिंग करू शकतात, एवढंच नाही तर तिथं जाऊन 500-600 रुपये तिकीट फाडून चित्रपट पाहू शकतात, ती लोक रस्त्यावरची 10 रुपयाची शेतकऱ्याची जुडी नेमकी का घेऊ शकत नाहीत? हा प्रश्न अजूनही मला याचं उत्तर सापडलं नाही. बराच वेळ या